नमस्कार मंडळी, wow Snehal मध्ये मी Snehal आज तुमच्यासाठी हळदी कुंकू वाण हा एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे. हळदी कुंकू वाण म्हटलं की आपल्याला बऱ्याच व्हरायटी हव्या असतात. आज मी अशा सुंदर, स्वस्त आणि मस्त व्हरायटी ज्या ताईंकडे मिळणार आहे त्या ताईंच्या स्टॉलवर घेऊन आलेली आहे. कीर्तिताईंच्या स्टॉलवर आपल्याला मिळणार आहेत अवघ्या तीस रुपयापासून सुंदर सुंदर बॅग.
नमस्कार, मी कीर्ती जोशी.
हम्म.
अं, माझ्याकडे हळदी कुंकवाला वाण म्हणून देण्यासाठी भरपूर प्रकार आहेत. अं, अशा प कॉईन पाऊच आहेत तीस रुपयाला.
अच्छा,
हे पस्तीस रुपयाचे ज्यूटचे आहेत. चांगल्या चांगल्या क्वालिटीचं ज्यूट आहे, सामोसाचा आकार आहे.
सुरेख, ह्याचा आकार छान आहे अगदी. हम्म.
अशा छोट्या purse हव्या असतील तरी आहेत.
वाव, हे पण किती रुपये ताई?
हे पन्नास रुपयाला आहे, हे चाळीस रुपयाला आहे, म्हणजे wholesale रेट चाळीस रुपये आहे.
अच्छा अच्छा अच्छा,
हां, नंतर अशा पिशव्या मिळतील तुम्हाला साठ साठ रुपयाला.
सुरेख, छान.
ह्याच्यातही भरपूर प्रकार आणि भरपूर कलर तुम्हाला मिळतील. अशा अशा आहेत.
अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या शेप मध्ये आहेत.
वेग हां वेगवेगळ्या शेपमध्ये भरपूर प्रकार आहेत.
आपण बघायचे का ते शेप?
हे बघा,
अच्छा, छान आहे हे. कुठे टिफिन कॅरी करायला किंवा लहान मुलांना देण्यासाठी पण छान आहे.
किंवा अशा पिशव्या सुद्धा तुम्हाला संक्रांती वाणासाठी मिळतील. या चाळीस चाळीस रुपयाच्या आहेत.
हम्म, छान आहे,
पस्तीस रुपयाला wholesale रेट प्रमाणे पस्तीस रुपयाला मिळतील. नंतर अशा चाळीस रुपयाच्या purse आहेत.
छान आहे.
ह्याच्यात पण भरपूर प्रकार आहेत. या चाळीस चाळीस रुपयाला आहेत.
मस्त.
नंतर अशा नुसत्या हव्या असेल तुम्हाला तर अशा दोन कप्प्याच्या purse मिळतील.
अच्छा,
भरपूर कप्पे आहेत ह्याला.
हम्म, सुरेख.
बाकी माझ्याकडे असे भरपूर प्रकार आहेत. मोठ्या बॅगा आहेत.
ताई आणि हे हे
या स्लिंग बॅग आहेत.
अच्छा, ह्याचं काय प्राइस आहे?
ही अडीचशेची आहे, ही दोनशेची आहे.
अच्छा, तरी काही जण देतात ना असं हळदी कुंकवाला.
हो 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 देतात ना, बरीच जण देतात.
हम्म, हो, ज्यांच्याकडे अशा लिमिटेड बायका येणार असतील.
त्याच्यात पण भरपूर हां तशा घेतात. भरपूर प्रकार आहेत स्लिंग बॅगमध्ये, किंवा अशा छोट्या पिशव्या पण आहेत द्यायच्या असेल तर.
हम्म, ह्याही छान आहे. मल्टीपर्पज साठी आहेत काही.
हो, ह्याच्यात कलर तुम्हाला सगळ्या ह्याच्यात भरपूर मिळतील. कलर भरपूर आहेत वेगळे वेगळे.
अच्छा, खूप सुरेख आहे. आणि हे ताई?
ही पण purse आहे, साडेतीनशेची आहे. ही पण एक बटवा प्रकार आहे purse.
हम्म, वाव, हे छान आहे अगदी.
हा
डिझाईन सुरेख आहे याचं, आकार
सुरेख. ह्याच्यात पण तुम्हाला कलर आणि हे मिळेल.
आकार छान आहे ना याचा.
हम्म बटव्यासारखं आहे.
हम्म हम्म, छान.
आतमध्ये ह्याला कप्पा आहे,
हो, छान आहे. आणि चेन पण आहे, म्हणजे आपण कुठे प्रवासाला पण कॅरी करू शकतो.
चेन पण. हो हो. अशी ला लॅपटॉप बॅग पण आहे. जेंट्ससाठी पण बरेच प्रकार आहेत.
अच्छा, लॅपटॉप बॅग आहे ही बघा, ही अशी बॅग आहे, ही आहे.
हं. असे ऑफिस आपलं बँक बुक वगैरे ठेवायला हवं असेल ना तर असं असे पाऊच आहेत जेंट्सना द्यायचे, purse आहेत.
अच्छा अच्छा,
अशा पिशव्या आहेत.
छान आहे. हे हे छोट्या पण छान आहेत.
हा, हे ले अशी purse आहे, लेदर प्लस जूट.
हा. अच्छा, लेदर प्लस जूट. हम्म, छान, वेगळंच आहे काहीतरी, छान आहे.
हे माझ्याकडे प्रकार जे आहेत ते तुम्हाला बाहेर कुठे बघायला मिळणार नाही.
हम्म, छान आहे. अ, हे जे आहे ना, हा पिंक पिंक पण छान आहे.
हा
हा सुरेख आहे, पिंक काढा ना.
हा हे ही तर छानच आहे खूप.
नाही नाही, त्याच्या बाजूचं. हम्म.
अशी तुम्ही हातात घेऊन जायला, ह्याच्यात कलर पण आहेत आणि
हो, सुरेख आहे. सुरेख दिसते आणि हे त्याच्यावर खूप छान वाटतं.
खूप छान दिसते. ह्याच्यात कलर पण आहेत भरपूर.
सिम्पल, खूप छान.
तुम्हाला सगळ्या ह्याच्यात कलर असं
हे बघा, सगळे ह्यांच्याकडे प्रत्येक टाईप मध्ये तुम्हाला मिळणार आहे, लहानापासून मोठ्यापर्यंत.
असं जे हे मिळेल बॉक्स
हे काय ज्वेलरी बॉक्स का?
नाही, आपण हा ज्वेलरी म्हणून बॉक्स म्हणून पण वापरू शकतो. ट्रॅव्हलिंग पाऊच म्हणतो ना आपण, हा हा ट्रॅव्हलिंग किट.
अच्छा, ट्रॅव्हलिंग किट आपण ठेवू शकतो याच्यात आपलं सगळं. हम्म.
ह्याच्यात पण तुम्हाला कलर मिळतील भरपूर. असे छोटे पाऊच आहेत,
हम्म. बरंच काही काही आहे हा ताई तुझ्याकडे.
खूप आहे, अजून पण आहे, पण आता मी फार कमी आणलं इथे.
खूप छान आहे. हे बघा, हे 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 काय पेंट?
हे लहान मुलांसाठी टिफिन बॅग आहे.
अच्छा
त्याच्यात पण तुम्हाला वेगळे वेगळे हे मिळतील.
अच्छा, ह्याच्यावर हे सगळे कार्टूनचे पिक्चर्स आहेत.
हा हा कार्टूनचे पिक्चरचे असे वेगळे वेगळे चार्ली चॅपलिन म्हणा किंवा ही कापडाची बॅग आहे, ही मी स्वतः शिवलेली आहे.
अच्छा, हे काय आहे? हो का?
अशा पण मी शिवते, पण यावेळेला मी फक्त जूट आणलंय.
ओके.
नेक्स्ट टाइम मी अशा कापडाच्या बॅगा पण आणणार आहे. त्याला पॉकेट आहे.
अच्छा, छान आहे. काय ह्याची प्राइस आहे कापडाच्या बॅगची?
ही चारशे, पण मोठी आहे, डबल चेन आहे.
छान आहे. हम्म. असं काहीतरी आपण shopping करण्यासाठी छान आहे.
याला आतमध्ये एवढी मोठी आहे.
दादरला वगैरे. हम्म. सुरेख आहे, मोठीच्या मोठी आहे. तर ह्या ताईकडे तुम्हाला खूप सारं कलेक्शन मिळणार आहे, बघू शकताय.
अशी वारली प्रिंट आहे.
वारली प्रिंट पण छान आहे.
नंतर असे कॉम्बो पॅक पण आहेत.
अच्छा, काय मध्ये ते कॉम्बो मध्ये?
कॉम्बो पॅक मध्ये ही अशी एक मोठी बॅग येणार आहे आणि एक स्लिंग बॅग येईल इकत मध्ये.
हम्म. अच्छा, ओके, छान आहे.
तर हे असं डिस्काउंट धरून आहे, सातशेला येईल हे, सातशे पंच्याहत्तरची.
हम्म. अच्छा, दोन्ही मिळून आपल्याला सातशेला कॉम्बो पॅक मिळतोय.
हा
आणि ह्याच्यातही कलर्स असतील ना ताई?
कलर भरपूर आहेत हो, कलर सगळ्या ह्याच्यात मिळतील तुम्हाला.
हे ग्रीन आहे. अच्छा, सगळ्या ह्याच्यात आहेत.
ही ट्रॅव्हलिंग बॅग आहे.
तर न
ही एक अशी आकार जरा वेगळा आहे याला, कॉईनसाठी कप्पा आहे, त्याला बटवा आहे.
हम्म, सुरेख आहे. अच्छा.
ह्याच्यात पण कलर आहे.
हम्म, छान आहे. एकदम सुरेख आहे, छान आहे.
हा असं बटवा तुम्ही हे करू शकता.
किती छान वाटतंय, अगदी सुरेख.
त्याच्यात पण तुम्हाला कलर मिळतील. कलर तुम्हाला सगळ्यात ही साडेतीनशेची.
वाव, छान आहे. ताई, ह्याची काय प्राइस आहे हे?
माझ्याकडे साधारण चारशेच्या पुढे काही नाही आहे, चारशे पर्यंत पाचशे पर्यंत हा
मस्तच आहे. म्हणजे अगदी तीस रुपयापासून चारशे पर्यंत असंख्य व्हरायटी तुला तुमच्याकडे मिळणार आहेत.
मिळेल.
तर ताई, जर कोणाला आता ऑर्डर करायचीच असेल तर कसं करायचं?
तर माझं व्हॉट्सअपवर तुम्ही हे केलं तरी चालेल. माझा नंबर आहे nine eight double two three four seven zero four three.
मग नंबर? अच्छा, कार्ड पण आहे ना? हम्म. तर बघा, ह्या ताईच्या कीर्ती जोशी ह्यांच्या ह्या त्यांचा जो नंबर देते मी, तिथे तुम्ही नक्की त्यांना संपर्क करा आणि त्यांच्याकडून ह्या सुंदर सुंदर बॅग्स घरपोच मागवा.
धन्यवाद.
Thank you. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, युजफुल देखील वाटला असेल. जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि छान छान बॅगची, पर्सेसची ऑर्डर करण्यासाठी या ताईंना नक्की संपर्क करा. लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.